पाटी वाचून मी आत शिरले वृद्धाश्रमचे नाव श्रीमंत मला आश्चर्य वाटले कोणी व कसे असे नाव दिले असेल या वृद्धाश्रमाला आत गेले तर समोर कोणीच दिसले नाही पण खमंगवास मात्र कुठेतरी आतून येत होता माझी पावले वासाच्या दिशेने जाऊ लागली वृद्धाश्रमाच्या स्वयंपाक खोलीतून हसण्याघळण्याचा आवाज खमंगवासाबरोबर येऊ लागला आत मला जे दृश्य दिसले ते पाहून मी अचंबित झाले नाही तर नवलच दोन आज्या मोठ्या कढईमध्ये पोहे भाजत होत्या दोघी जणी लाडू ओळत होत्या तर दोन आज्या करंज्यांना सुरेख आकार देत होत्या आजोबा आपण काही मागे नव्हते बर का चकलीच्या सोऱ्यातून सुरेख चकल्या त्या थरथरत्या हातातून पडत होत्या कोणा आजोबांचे चिवड्यासाठी मिरची कडीपत्ता खोबऱ्याचे काप करणे चालले होते वातावरण कसे प्रफुल्लित होते कुठेही माझ्या मनात कल्पलेली मरगळ उदासीनता नव्हती सगळे हसत खेळत एकोप्याने एकमेकांना गोपर खळ्या मारत कामाचा आनंद लुटत होते अहो आजी जर साखर कमी घाला पाकामध्ये तुमच्या हाताचा गोडवा आहे आधीच त्यात राजी म्हणतात अहो भाऊ जरा तोंडात कमी आणि चिवड्यात काजू बोडू द्यात हो अहो साठे काकू चिवडा तुमच्यासारखा का झनझणीत होऊ देवर का कोणी बाहेर आले याची जरासुद्धा शुद्ध त्या तरुणांना नव्हती मी अजूनही अवाक होती निवृत्त झाल्यावर थोडा फराळ आणि थोडी देणगी द्यावी अशा उद्देशाने मी तिथे आलेली एवढ्या श्रीमंतचे व्यवस्थापक मागून आले त्यांनी माझी ओळख करून दिली मी तिथेच त्यांच्या शेजारी लाडू हा काय प्रकार असेल माझ्या डोळ्यातील प्रश्नचिन्ह पाहून न विचारताच एका आजीने सांगायला सुरुवात केली सगळा फराळ आम्ही इथे आपल्या हाताने बनवतो आम्ही कधीही फराळ कोणाच्या घरून येईल म्हणून वाट बघत नाही की कोणी भेटायला आश्रम पाहायला येईल आणि घेऊन येतील अशी आशाही ठेवत नाही आमच्या इथल्या काही जणांकडे पेन्शन आहे काही जवळ थोडी माया ठेवून आहेत त्यातून आम्ही सगळे सामान आणून एकत्र फराळ करतो केलेला फराळ आम्ही थोडा जवळच्या अनाथ आश्रमात जाऊन तिथल्या चिमण्या पिलांना खाऊ घालतो थोडा रस्ताच्या कडेने गरिबांना वाटतो थोडा मागच्या गलीतल्या झोपडपट्टीत जाऊन देऊन येतो अगं नुसती दिवाळी नाही तर नाताळचा सण पण आम्ही जोरदार साजरा करतो या नेने काकू आहेत नात्या मस्त केक बनवतात आणि हे अंतू काका मस्त सांताचा ड्रेस घालून छोटी छोटी गिफ्ट आणून वाटत सुटतात एखाद्या गरीब शाळेच्या बाहेर उभे राहून होत करू विद्यार्थ्यासाठी कितीतरी पेन पेन्सिली कंपास अशा वस्तू त्यांच्या जादूच्या पोतडीतून बाहेर निघतात संक्रांतीला आम्ही इतर वृद्ध आश्रमात तिळगुळ घेऊन जातो इथे नेहमी मुलांचे येणे जाणे असते आश्रमातले एक आजोबा गायक होते पण अर्धांग वायूमुळे ते इथे विश्रांती घेत आहेत न परवडणाऱ्या फिणे उदयंतमुख गायक यांचे मार्गदर्शन घ्यायला इथे येतात नात्यांचे गणित चुकलेले काका मुलांची गणिताची भीती घालवतात इथल्या आज्या माहेर नसलेल्या मुलींचे बाळंतपण करतात मी जरा भीतभीतच त्यांच्या घरच्यांचा विषय काढला इतका वेळ उत्साहाने बोलणारे जरा गप्प झाले काम करते हात थबकले इतक्यात बाहेरून नानू मामा वयाला न शोभेल असे धावत आले त्यांच्या हातात एक कंदील होता जो त्यांनी दोन दिवस बसून स्वतः तयार केला होता सगळ्यांनी केलेल्या कौतुकाने फुलून जाऊन उत्साहाच्या भरात ते दारावर टांगायला निघून पण गेले व्यवस्थापक म्हणाले हे नानू मामा तरुण वयात दोन लहान बहिणींची जबाबदारी अंगावर टाकून आई वडील देवाघरी गेले स्वतःच्या मुलीप्रमाणे नानूने बहिणींना वाढवले कधी आईच्या मायेने जाणत्या वयाची शिकून दिली तर वडिलांच्या मायेने बाहेरच्या जगापासून संरक्षण केले शिकवून सावरून चांगल्या घरी त्याची पाठवणी करण्याच्या नादात लग्नाचे वय कधी उलटून गेले कळलेच नाही दोन्ही बहिणींची गरज लागेल तेव्हा भावाला आधारासाठी बोलावून घेतले आता वय झाले नानूला एकटे राहावे ना पण दोन्ही बहिणींनी एकाकी भावाची जबाबदारी घ्यायला नकार दिला एक म्हणे माझ्या हातात काही नाही माझे घर सुनांच्या इशाऱ्याने चालते तर दुसरी म्हणते माझेच मला होत नाही याचे कोण करणार भरीत भर म्हणजे राहती जागा नूतनीकरणासाठी पाडायची ठरली तेव्हा दोघींनी आपला हक्क मागितला निराश नानू मामाची पावले इकडे वळली ती कायमचीच मागच्या वर्षी एका लग्ना समारंभात व्यवस्थापकांना नखशिंकात दागिन्यांनी मडलेल्या दोघी बहिणी दिसल्या आप आपल्या सुनांची तक्रार करताना अंगावरची श्रीमंती चेहऱ्यावर अजिबात दिसत नव्हती मला नानू मामांचा आत्ताचा आनंदी चेहरा डोळ्यासमोर आला प्रमिला ताईचा भाऊ त्यांना इथे सोडून गेला कोणाची मुले परदेशात तर कोणाच्या मुलांना अडगळ कोणाकडे जागेची अडचण वेगवेगळ्या स्तरातून आलेले सगळे इथे मात्र एकोप्याने राहत होते वत्सलाताई म्हणाल्या हे गेले पदरी मुलवाळ नाही मी स्वतःच कोणावर भार नको म्हणून इथे आले एकच भाऊ मला खूप श्रीमंत आहे पण साधे भाऊबीजेला इतक्या वेळेला बोलावून पण येत नाही नशिबी पाडवा नाही की भाऊबीज नाही काय उपयोग दिवाळीचा असे नैराश्य आले असताना बहीण मानले ओवाळ्याला लावले आणि ओवाळणी म्हणून लोकर सुया दिल्या। सांगितले थंडी जवळ आलीय लवकर स्वेटर विणून ठेव तेव्हापासून मी स्वतःला त्या लोकरीच्या उबदार विनीत गुंतवून घेतले आता एकच नाही अनेक श्रीमंत भावांची मी लाडकी बहीण आहे रखरखीत उन्हाला तिन्ही सांजेचे वेध लागले होते बऱ्याचदाही दिवा तेवत होता आकाशकंदी लाचे चंद्रालाही लाजवत होते सगळेजण ठेवणीतले कपडे घालून तयार झाले होते थोड्याच वेळात नवकायक समूहाचे आगमन होणार होते आपल्या गुरुला गुरुदक्षिणा देण्यासाठी सदाबहार गाण्यांनी आश्रमाचा काना कोपरा निनादणार होता आरोह हो, अवरोह हो, आलापा ने कोपरा कोपरा शब्द सुगंधी होणार होता मी हळूस तिथून बाहेर आले कुठे मी कवडी मोल मदत करायला मोठ्या गर्वाने तिथे गेले होते पिशवीतले एवढेशे वाटायला घेतलेले फराळाचे पुडके मला लाजीरवाने करून गेले मोठ्या दिमाखात श्रीमंत वृद्धाश्रमाच्या पाठीकडे माझे लक्ष गेले आणि कळले स्वर्ग म्हणजे काय त्यासाठी आभाळ्यातच जायला पाहिजे अशी नाही थोडी नजर आपल्या पलीकडे टाकली तर हा स्वर्ग आपल्यापाशीच आहे त्या श्रीमंत वृद्धाश्रमाला मानाचा सलाम ठोकून माझी पावले घराकडे वळली तर मित्रांनो कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा Terima kasih.